जम्मू काश्मीरमधील कुलगाममध्ये सुरक्षा दलांनी जैशच्या 3 दहशतवाद्यांचा खात्मा केला. मात्र या चकमकीत DSP Aman Thakur यांना वीरमरण आलं. याशिवाय लष्कराचे 2 ते 3 जवानही जखमी झाले आहेत. चकमकीत दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा हस्तगत करण्यात आलाय. संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांची सैन्याच्या तिन्ही दलांच्या प्रमुखांसोबत काल बैठक पार पडली. या बैठकीत पाक विरोधात मोठा प्लॅन आखला जाण्याची चर्चा सुरू आहे. या बैठकीला संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत लष्कर प्रमुख बिपिन रावत, हवाई दल प्रमुख बिरेंदर सिंग धनौ, नौदल प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा यांच्यासह या दलांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. आज देखील ही बैठक चालणार आहे. जम्मू काश्मीरात तैनात निमलष्करी दलांना दिल्या जाणाऱ्या जोखीम भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. कनिष्ठ पदांसाठी दरमहा 7,600 रुपये तर वरिष्ठ अधिकारी पदांसाठी 8,100 रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरसह माओवादग्रस्त भागात तैनात कर्मचाऱ्यांना ही वाढ मिळणार आहे. पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्यात 40 CRPF जवानांना प्राण गमावल्याच्या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाने हा निर्णय घेतलाय. पुलवामा हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पाकिस्ताननं पश्चिम सीमेवरून सैन्य हटवून ते जम्मू काश्मीर लगत पूर्व सीमेवर तैनात करण्याचा निर्णय घेतलाय. पाकिस्ताननं परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी क्रायसिस मॅनेजमेंट सेल स्थापन केलाय. तर भारतीय सैन्याकडूनही पाकिस्तान आणि दहशतवाद्यांना जशास तसं उत्तर देण्यात येत आहे. काश्मीरमध्ये निमलष्करी दलाच्या 100 तुकड्या पाठवण्यात आल्या असून राजौरी जिल्ह्यात नौशेरा सेक्टरमधील 27 पेक्षा अधिक गावं खाली करण्यात आली आहेत. पाकिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष परवेज मुशर्रफ यांनी भारतावरील हल्ल्याबाबत अत्यंत विचारपूर्वक मत मांडत पाकमधील सत्ताधाऱ्यांना उपदेशाचा डोस पाजलाय. पाकिस्ताननं भारतावर एक अणुबॉम्ब टाकला तर भारत 20 अणुबॉम्ब टाकून आम्हाला नेस्तानाबूत करून टाकेल. त्यामुळे भारत पाकिस्तान युद्ध होणं अशक्य असल्याचं परवेज मुशर्रफ यांनी स्पष्ट केलंय. अबुधाबी इथल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पुलवामा हल्ल्यानंतर देशभरातून पाक विरोधात निषेध नोंदवला जातोय. नवी मुंबईत पाकिस्तानी मसाल्यांच्या विक्री विरोधात मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. पाकिस्तानी मसाल्याची पाकिटं जाळून निषेध व्यक्त केला गेला. तसंच मनसेच्या कार्यकर्त्यांनी मसाले विक्रेत्याला सज्जड दमही भरलाय. नवी मुंबईत पाक विरोधात रोष पाहायला मिळतोय.
हे मसाले कुठले तुम्हाला माहिती आहे का? आज सानपाडा येथे हे मीटवाले म्हणून आम्हाला एक शॉप कळालं होतं की तिथे पाकिस्तानी मसाला शान मसाला म्हणून विकला जात होता. याच्या संदर्भात आम्ही आज त्या दुकानदारांना एक जाब विचारलेला आहे. या ठिकाणी येऊन आम्ही त्यांना सज्जड दम देखील दिलेला आहे आणि जो मसाला आहे तो आम्ही त्यांच्याच हाताने त्यांना जाळायला सांगितलेला आहे आणि त्यांच्याकडनं ते वधून घेतलेलं आहे की त्यांची चुकी झालेली आहे आणि यापुढे ते कोणताही पाकिस्तानी मसाला किंवा कुठली वस्तू असेल ते आम्ही विकणार नाही.
पुलवामामध्ये शहीद झालेले जवान हे राजकीय बळी असल्याचा गंभीर आरोप मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलाय. निवडणुकीच्या तोंडावर एखादी मोठी घटना घडवून सगळ्यांचं लक्ष दुसरीकडे वेधून घेण्याचा डाव असल्याचा आरोपही राज ठाकरे यांनी केलाय. पाकिस्तानचे पाणी तोडण्याच्या विषयावरून राज ठाकरे यांनी अमित शहा यांनाही जोरदार टोला लगावलाय. अजित डोवाल यांची चौकशी करण्याची मागणीही राज ठाकरे यांनी केली आहे.
म्हणजे ते जे BSFचे जवान गेले, जे 40 जण, येईल माहिती अजून भरपूर येईल आता पुढे, पण ते जे बिचारे आमचे जे जवान गेले, मी या जवानांना शहीद ते झाले म्हणजे ते गेले बिचारे, पण ते नुसतेच गेले नाही, ते राजकीय बळी ठरले. असंच मला एक व्यंगचित्र सुचलं होतं, पाकिस्तानचं पाणी बंद करणार, मग नदीमध्ये काय आडवा बंधारा म्हणून अमित शहाला बसवणार होते का?
राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मोदी सरकारवर निशाणा साधलाय. पुलवामातील दहशतवादी हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यवतमाळच्या कार्यक्रमाला का गेले असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तसंच सरकार देशाच्या सुरक्षेबाबत गंभीर नसल्याची टीकाही सुप्रिया सुळेंनी केली आहे.
शहीद झालेले जवान आणि त्याचा आढावा घेणं हे जास्त महत्वाचं का तुमच्या पक्षाची प्रचार सभा महत्वाची? तुम्ही मला सांगा, तुम्ही त्या जागे मोदी साहेबांच्या असता तर तुम्ही दिल्लीत राहून सुरक्षिततेचा विचार केला असता का यवतमाळला जाऊन कार्यक्रम केला असता? तुम्ही याचं उत्तर द्या मावशी. काय केलं असतं तुम्ही मोदी साहेब असता तर? दिल्लीत थांबला असता की नाही? माणुसकी आहे की नाही?
प्रयागराज इथं अर्ध कुंभमेळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हजेरी लावली. इथे गंगा स्नानाचा आनंदही त्यांनी घेतला. त्यानंतर मोदींच्या हस्ते गंगा आरतीही करण्यात आली. मोदींनी 22,000 सफाई कर्मचारी आणि 12,000 सुरक्षा रक्षकांचे आभार मानले. तसंच सफाई कर्मचाऱ्यांचे पाय धुवून त्यांचे आशीर्वाद घेतले.
धर्म की अधर्म का प्राणियों में।
बांगलादेशमध्ये विमान अपहरणाचा प्रयत्न फसलाय. ढाक्याहून दुबईच्या दिशेने निघालेल्या विमानाच्या कॉकपिटमध्ये बंदूकधारी इसम शिरल्यानं खळबळ माजली होती. मात्र त्या विमानाने इमर्जन्सी लँडिंग केल्यानंतर तात्काळ सुरक्षा रक्षकांनी विमानात धाव घेत बंदूकधारी व्यक्तीला अटक केली. या सर्व विमानातील सर्व 142 प्रवासी सुखरूप असून त्यांना दुसऱ्या विमानाने दुबईला रवाना करण्यात आलं.